आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. आपण पाहत आहात EDTV news. सध्या जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वातावरण तापायला लागले आहे आणि या तापत्या वातावरणाला आणखी तापवलं आहे ते ब्राह्मण समाजाने. या ब्राह्मण समाजाची रात्री एक बैठक झाली आणि नेहमीप्रमाणे मीच या समाजाचा ठेका घेतला आहे हे दाखवण्याचा यामधून प्रयत्न झाला, परंतु आत्तापर्यंत या समाजाचा एक हाती ठेका कोणालाच मिळाला नाही हे सर्वश्रुत आहे. असो, या बैठकीत भाजपाने ब्राह्मण समाजाला उमेदवारी न दिल्यामुळे त्या पक्षाच्या विरोधात मतदान करण्याचा निर्णय घेतला गेला. त्यामुळे सोयीस्कर ठेकेदारांचे पितळ उघडे पडले आहे. खरं तर ज्यांना तिकीट मिळाले नाही किंवा ज्यांना तिकीट दिले नाही अशा उमेदवारांनी समोर येऊन सांगायला पाहिजे की भाजपाने आपल्याला तिकीट नाकारले, का नाकारले हे देखील त्यांनी सांगायला पाहिजे, परंतु तसे कुठेही झाले नाही. आणि ज्यांनी तिकीट दिलं नाही किंवा घेतलं नाही अशांच्या नावानेच ब्राह्मण समाजात यांना तिकीट दिलं नाही, त्यांना तिकीट दिलं नाही असं वावड्या उठवत विविध पक्षांच्या नावाने खापर फोडणं सुरू आहे. खरं तर भाजपानंच फक्त तिकीट दिलं नाही का? तर नाही, तसं काही नाही. इतर कोणत्याही पक्षाने ब्राह्मण समाजाच्या उमेदवाराला तिकीट दिलेलं नाही. मग भाजपाच एक टार्गेट का, असाही प्रश्न आता उपस्थित व्हायला लागला आहे. विशेष करून हा प्रश्न प्रभाग क्रमांक 13 आणि 14 या दोनसाठी आहे, कारण या दोन्ही प्रभागांमध्ये ब्राह्मणांचे तुल्यबळ जास्त आहे. असे असतानाही ब्राह्मणांना का डावलले याचा संताप, याची खदखद या समाजामध्ये आहे. त्यामुळे जनक्षोभ धुसमसत आहे. शेवटी प्रश्न आहे की मग ठरलं काय? तर ठरलं असं की कोणत्याही राजकीय पक्षाला मतदान न करता प्रभाग क्रमांक 13 मधून भाला चिन्हावर अपक्ष निवडणूक लढवत असलेल्या श्रीपाद रत्नपारखी आणि संस्कृती अध्यात्म संस्कारासाठी धडपडणाऱ्या ऑटोरिक्षाच्या चिन्हावर अपक्ष म्हणून उभ्या असलेल्या श्रीकांत पांगारकर यांना पाठिंबा देण्याचे. आता इथे असं झालं आहे की इथे केवळ ब्राह्मण म्हणून नव्हे तर आपल्या समाजाला, एकंदरीत संस्कृतीला, ब्राह्मण समाजाला, हिंदू संस्कृतीला, संस्काराला जपणारं कोण आहे त्याला पाठिंबा देण्याचा निर्णय झाला आणि श्रीपाद रत्नपारखी याच्या निमित्ताने किमान एक तरी ब्राह्मण महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवण्याचा निश्चय झाला.
गंमत पहा, रात्री ज्यांनी भाजपावर बहिष्कार टाकण्याची भाषा केली, मोठमोठ्या गप्पा केल्या, तेच स्वयंघोषित ठेकेदार आज ज्या अपक्षांना पाठिंबा देण्याचे ठरले आहे त्यांच्या रॅलीमध्ये नव्हते. त्यामुळे त्यांची ही दुटप्पी भूमिका उघड झाली आहे. त्यांचे काहीही असो, परंतु ब्राह्मण समाजाने काल घेतलेल्या या बैठकीमुळे अपक्षांना मात्र आता निश्चितच बळ मिळालं आहे आणि कदाचित ब्राह्मण समाजाच्या या पाठिंब्यावर हे दोन अपक्ष निवडून येतील अशी शक्यताही आता निर्माण झाली आहे. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.